शामराव धुमाळ. आजचा सब्जेक्ट आहे शामराव धुमाळ यांचा. सैनिक समाज पार्टीच्या चाहत्यामध्ये नंबर 1 मिळवलेले शामराव धुमाळ यांनी तुकाराम डफळ यांच्याबरोबर चर्चा करून सैनिक समाज पार्टीच्या वाटचालीचं भवितव्य निश्चित केलं आहे आणि तुकाराम डफळ यांना सांगितलं की ह्या सैनिक समाज पार्टीमुळेच ही महाराष्ट्रातील सैनिकांची चळवळ ही जिवंत झाली आहे आणि उदयाला येत आहे. हिचाच भविष्य फार मोठं आहे आणि एक दिवस संपूर्ण महाराष्ट्रातील माजी सैनिक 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 समाज पार्टीबरोबर येणार याची त्यांनी खात्री दिलेली आहे. कारण सैनिक समाज पार्टी ही थॉटफुल विचारधारा आहे, विचारांती आहे, आयडिओलॉजी आहे आणि या देशातलं राजकारण बदलवणारी विचारधारा आहे. कारण यांचं ध्येयच असं आहे की आपण ह्या सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर नेहमी स्वामी विवेकानंदाचे विचार ऐकले जातात आणि नेताजी सुभाषचंद्र बोस आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याची गाथा गायली जाते. त्यामुळे ह्या सैनिक समाज पार्टीचं भवितव्य निश्चित उज्ज्वल होणार आहे, असं शामराव धुमालचं म्हणणं नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचं म्हणणं आहे. महाराष्ट्रातील जनता आत्ताच्या राजकारण्याला कंटाळलेली आहे आणि यांच्या निवडून येण्याच्या पद्धतीला कंटाळली आहे. काल मला एक व्हिडिओ सापडला की 5 वेळा आमदार निवडून आले, कधीही प्रचार केला नाही तरी लोकांनी त्यांना निवडून दिलं. याचा हे मॉडेल आहेत, हे उदाहरण आहेत, हे आपल्यासमोर आयडॉल म्हणून आहेत की प्रचार न करतासुद्धा महाराष्ट्रातील जनता सज्जन माणसाला निवडून देणार आहे आणि हाच सज्जन माणूस हा द्यायचं कार्य सैनिक समाज पार्टीने सुरू केलेलं आहे. आणि त्याच्यासाठी सैनिक समाज पार्टी ही लोकांच्या गळ्यातील ताई, प्रिय ताई झालेला आहे. आणि सैनिक समाज पार्टी महत्त्वाची भूमिका अशी आहे की सैनिक समाज पार्टीमध्ये असणारा सैनिक, माजी सैनिक, भूतपूर्व सैनिक हे जे सर्व आहेत ते या विचारांनी भारावलेले आहेत. कारण त्यांना जसं मोदी साहेबांच्या प्रिय असलेल्या व्यक्तींची ही पार्टी आहे. मोदी प्रिय हा टायटल सैनिक समाज पार्टीच्या लोकांनी घेतलेला आहे. कारण मोदी साहेबांनी सैनिकांना आणि भूतपूर्व सैनिकांना एक रिस्पेक्ट दिलेला आहे. त्यांच्या अति जवळचे लोक जे असतील ते सैनिक आहेत हे मात्र निश्चित. जरी राजकारणामध्ये काही लोक पार्टीमध्ये जात असतील, भाजपात जात असतील किंवा भाजपाच्या महायुतीमध्ये जात असतील, त्यांना कामापुरतं आहे, परंतु from base of heart Modi साहेबांना हे सैनिकच प्रिय आहेत. त्यामुळे हा सैनिकांचा जो सज्जनतेचा विषय आहे तो राजकारणात चाललेला आहे. त्यामुळे आपल्याला जे भाजपामध्ये गेलेले असतील किंवा महायुती, जसं की महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे गट असेल, अजित पवार गट असेल, यांना काही फार मोठी प्रियता नाही, लोकप्रियता नाही. फक्त कामापुरतं त्यांना जवळ केलेलं आहे. परंतु खरा जवळचा माणूस जो असेल तो सैनिक समाज पार्टीचाच माणूस आहे. आणि कारण जरी काही लोक भाजपात गेले असले तरी ते मूळतः भाजपा विचारधारेचे नाहीत. त्याचं दृढ उदाहरण आत्ता जे झालेलं आहे, उपपंतप्रधान, उपराष्ट्रपती यांना जे त्यांनी बाजूला सारलं, याच्यावरून लक्षात येतं की बेस जर तुमचा सत्याचा नसेल तर ते माफ होणार नाही. त्याप्रमाणे बेस सत्याचा असणारेच सैनिक समाज पार्टी आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं भवितव्य उज्ज्वल आहेच आहे. याची प्रशंसा करणारे शामराव धुमाळ यांच्यासाठी आजचा व्हिडिओ, आजचा लेख समर्पित करण्यात येत आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.